श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक एकोणीस जून. श्रीराम जय राम जय जय राम. मी कोणीतरी आहे ही वृत्ती घातक.
जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. मी कोणीतरी आहे ही वृत्ती घातक. पुष्कळ लोकांच्या अडचणी ऐकून असा विचार मनात आला की जगातल्या सर्व दुःखांचे मूळ देहदुःख आणि पैशाची टंचाई यात मुख्यतः साठविलेले आहे. या दोन्ही गोष्टीत जर मदत करता आली तर पुष्कळ लोकांना सुखी करता येईल असे वाटू लागले आणि त्या दृष्टीने विचार सुरू झाला. पैशाचा विचार करता असे दिसले, आपण लंगोटी घातलेली, जवळ पैसा नाही आणि त्याचा लोभही नाही. आता दुसऱ्याला पैसा द्यायचा म्हटले म्हणजे त्याचा प्रथम आपल्या ठिकाणी लोभ उत्पन्न केला पाहिजे, तरच तो मिळवावा अशी बुद्धी उत्पन्न होईल. नंतर पैसे मिळविणे आणि त्याच्यानंतर तो गरजवंताला देणे. पण हे करणे वाटते तितके सोपे नाही, कारण दुसऱ्याला मदत देण्याकरिता पैसा मिळवावा म्हणून जो लोभ प्रथम आपल्या ठिकाणी उत्पन्न केला तोच पैसा सोडताना आपल्या आड येईल आणि दुसऱ्याला पैसा देण्याची बुद्धी मारेल. म्हणजे परिणाम असा होणार की दुसऱ्याला पैसा तर देता आला नाहीच, पण आपल्या ठिकाणी मात्र आधी नसलेला पैशाचा लोभ उत्पन्न झाला. यात दुसऱ्याचे काम तर नाहीच आणि स्वतःचे मात्र नुकसान झाले. दुसरी बाब देहदुःखाची. ज्याची देहबुद्धी मेलेली आहे त्याला दुसऱ्याच्या देहदुःखाची जाणीव होऊ शकत नाही. म्हणजे दुसऱ्याचे देहदुःख नाहीसे करावे अशी बुद्धी होण्याकरिता स्वतःच्या ठिकाणी देहबुद्धी जागृत करावी लागेल. समजा इतके केले आणि दुसऱ्याचे देहदुःख निवारले तरी त्याला पुन्हा देहभोग भोगावे लागणारच नाही असे कसे होईल? आज झालेली पोटदुखी बंद केली तरी कालांतराने त्याला ताप किंवा इतर आजार येणारच नाही असे कसे होऊ शकेल?
म्हणजे देहदुःख कायमचे टाळता येत नाही आणि पैसाही देता येत नाही. अशाने जगाला सुखी तर करता आले नाहीच, पण आपल्या स्वतःच्या ठिकाणी मात्र नसते दोष उत्पन्न केल्यामुळे स्वतःची अवनती केल्यासारखे होऊन नुकसान मात्र पदरात पडले. म्हणून रामाची प्रार्थना केली की असल्या गोष्टी करण्याची शक्ती आणि बुद्धी मला देऊच नकोस. बालपणाची सरळ वृत्ती नाहीशी व्हायला दोन मोठी कारणे आहेत, एक पैसा आणि दुसरे विद्या. दोन्हींपासून मी कुणीतरी श्रेष्ठ आहे ही वृत्ती उत्पन्न होते आणि तीच घातक असते. मी कुणीतरी आहे असे वाटण्यापेक्षा मी कुणाचा तरी आहे असे वाटणे हिताचे. जगातले अत्याचार, अनिती, अधर्म, असमाधान या सर्वांचे कारण हेच की मनुष्य जास्त लोभी झाला. देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याची परीक्षा पाहायची असेल त्याला भगवंत जास्त पैसा देतो. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे हीच त्याची खरी कृपा होय. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे पुन्हा आपली वृत्तीच आपल्या साधनेच्या, आपल्या परमार्थाच्या आड कशी येते याविषयी सांगतात. महाराज म्हणतात की मी जेव्हा विचार केला ना की दुःखाचं मूळ कुठे आहे, तर त्यांना असं कळलं की एकतर पैशाची कमतरता आणि आपले देह दुःख जे आहे, आपल्या देहाला होणारे जे विकार आहेत त्याच्यातच खरं तर दुःखाचं मूळ आहे. मग आता दुसऱ्याला त्यात मदत करायची तर काय बरं करावं लागेल? पैशाची मदत करण्यासाठी आपण स्वतः पैसा कमवावा लागेल. त्यासाठी आधी त्या पैशाविषयीचा लोभ आपल्यात यायला हवा आणि हा लोभ झाल्यावर आपण ज्यावेळी पैसा कमवू तो दुसऱ्याला देताना हा लोभच आपल्याला तो पैसा दुसऱ्याला देऊ देणार नाही. म्हणजे दुसऱ्याला मदत तर होणार नाही, शिवाय आपल्यात लोभ उत्पन्न होईल. तसंच विकारांचं, आपल्या देहबुद्धीला विकारांची ज्यावेळी सवय नसते त्यावेळी आपल्याला मुळात दुसऱ्याच्या दुःखाची कल्पना येत नाही. पण दुसऱ्याच्या दुःखाची कल्पना येऊन आपण त्याचे देह दुःख जर निवारलं जरी तरी पण त्याला पुन्हा दुसरे विकार जडणारच नाही, असं कसं होईल? अर्थात दोन्हीमध्ये आपण ना दुसऱ्याची योग्य पद्धतीने मदत करू शकतो आणि या उलट आपली मात्र अधोगती होते. म्हणून महाराज म्हणतात की त्या परमपित्या परमेश्वराची, रामाची अशी प्रार्थना केली की या सगळ्या गोष्टी मिळवण्यापेक्षा मला त्या गोष्टींची वासनाच देऊ नकोस.
आणि म्हणूनच खरं सुख आणि खरं समाधान हे आपल्या वृत्तीत आहे. खरा परमार्थ हा विषयांमध्ये गुंतून न राहता विषयांवरची वासना, आसक्ती सोडून खरा आनंद आणि समाधान मिळवण्यामध्ये आहे. आणि यासाठी अर्थातच परमेश्वराचं सतत नामस्मरण करून त्याचं अनुसंधान साधण्यामध्ये आहे. अशा नामस्मरणाने अनुसंधान साधून आपण परमार्थ साधू आणि तो परमसंतोष आपल्याला लाभू शकेल हीच प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.